नमस्कार, लोक संवाद NEWS चॅनलमध्ये मी राहुल बेल्लाळे आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आतला संवाद पहा लोकसंवाद या विशेष कार्यक्रमामध्ये आज जो आपण विषय आगळा वेगळा आणि निराळा घेतलेला आहे आणि तो विषय आहे शिक्षक आणि विद्यार्थी यांच्या नात्यातील प्रतिबिंब. शिक्षक आणि विद्यार्थी यांच्या नात्यातील प्रतिबिंब. साहजिकचपणे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जो कोणी शाळेमध्ये गेलेला व्यक्ती आहे त्याच्या मनामध्ये शाळेचं ते घालवलेले क्षण, शाळेचे ते गतवैभव जर आठवलं की मन कदाचित हळवं होऊन जातं. एक वेगळं निरागसपण, शाळेमध्ये घालवलेला तो क्षण प्रत्येक मनाच्या कोपऱ्यात वेगळी आकांक्षा पेर पेरून ठेवलेला असतो आणि ते पुन्हा पुन्हा माझी शाळा हा जेव्हा संदर्भ डोळ्यासमोर येतो तेव्हा प्रत्येक व्यक्तीच्या समोर आयुष्यातील शाळेचे ते घालवलेले क्षण पुन्हा पुन्हा प्रेरित होत असतात, पुन्हा पुन्हा डोळ्यासमोर तरळत असतात. आणि साहजिकचपणे जर ती शाळा जिल्हा परिषद असेल, अगदी जुन्या आठवणी उजाळा देत असताना पत्र्याची शाळा असेल, त्या शाळेभोवती मोठमोठी झाडं असतील, वडाचं झाड असेल, अनेक वेगवेगळ्या प्रकारची झाडं, थंडगार सावलीचं वातावरण, शाळेचं कंपाऊंड आणि तो खिचडीचा डबा, अशा विविध आठवणी त्या शाळेच्या प्रांगणातल्या मन मोहन क मोहित करून जातात आणि विलक्षण तो आनंद या शाळेच्या माध्यमातून प्रस्थापित मनामध्ये तयार होत असतो प्रत्येकाच्याच. पण पुढचा जो एक टप्पा पाहिला तर असं एक लक्षात येतं की शिक्षक आणि विद्यार्थी आणि शिक्षक आणि विद्यार्थी यांच्या नात्यातील जे प्रतिबिंब आहे ते प्रतिबिंब मनाला मोहक करणारं आज वाटतं. कारण शिक्षक आणि विद्यार्थी यांचे विलक्षण नातं असतं. ते नातं कदाचित काही व्यक्तींना समजलंही नसेल किंवा काही व्यक्तींनी जाणून घेतलंही असेल. दोन्ही तर्फ आपण समजून घेऊयात. पण जो विद्यार्थी शिक्षकाच्या सानिध्यात वावरत गेला तो विद्यार्थी आपल्या आयुष्यामध्ये पूर्णपणे परिपूर्ण बनू शकतो, हे काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. त्याचं कारण असं की का तो विद्यार्थी परिपूर्ण बनतो, त्याचं कारण असं की की एखादा दगड आहे आणि तो दगड एका मूर्ती बनवणाऱ्या मूर्तिकाराकडे गेला आणि त्या मूर्तिकाराने त्या दगडाला जेव्हा आकार द्यायला सुरुवात केली, तेथपासून ते पूर्ण मूर्ती मूर्तीचं स्वरूप त्या दगडामध्ये येई येईपर्यंत, दैवत्व त्या मूर्तीमध्ये येईपर्यंत तो थांबत नाही तो मूर्तिकार. त्याचं कारण असं की त्याच्या पाठीमागे मूर्ती करत असताना आकार, उकार, विचार, सानिध्यता, तशाच पद्धतीनं एखादा विद्यार्थी घडवत असताना एखादा शिक्षक ज्याप्रमाणे मूर्तिकार दगडाला मूर्तीचं स्वरूप देतो, त्याच पद्धतीनं एखादा शिक्षक हा विद्यार्थ्याला त्याच्यामध्ये आचार, विचार, संस्कार, विचार सान्निध्यता ह्या परिपूर्ण गोष्टी देऊन तो विद्यार्थी पूर्णपणे तयार होतो. आणि भविष्याचा वेध घेत असताना तो विद्यार्थी कुठेच त्याला कमतरता स्वतःच्या आत्मविश्वासाविषयी भासत नाही. हे त्यामागचं द्योतक, कारण त्याच्या पाठीमागे विचार सानिध्याची शिदोरी भक्कम असते आणि तेथूनच जर तो विद्यार्थी ज्ञान संपादन करत असताना त्याच्या आयुष्यामध्ये जर चांगल्या शिक्षकांची भर चांगले शिक्षक आले तर तो विद्यार्थी सकस विद्वान होतो किंवा विचारसानिध्येमध्ये चांगली भक्कम पायाभरणी झाल्याशिवाय राहत नाही. त्या मूर्तिकाराप्रमाणेच शिक्षकाचं कार्य आणि शिक्षक हे जिल्हा परिषदमधील असतील, एखाद्या संस्थेमधील असतील, ही शिक्षणाची रेलचेल खूप आमच्या काळामध्ये आम्ही अनुभवलेली, तो मी आज उल्लेख करतोय. ती जी रेलचेल होती संस्थेमधलं जे जे शिक्षण असेल, जि प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषदमध्ये झालेलं असेल, ही जी रेलचेल शिक्षणाची जी पाहायला मिळते ती तिथे नुसती शिक्षणच या तत्वावर आधारित नसून, पुन्हा एकदा ऐका, शिक्षण या तत्वावरच पूर्णपणे आधारित नसून आचार, विचार, संस्कार, संस्कृतीचं जतन करणारी शिक्षण प्रणाली आम्ही आमच्या नशीबवान आहोत की आम्ही ती अनुभवली. आणि तेथूनच चांगल्या शिक्षकांची भर, चांगल्या शिक्षकांचा संपर्क सतत येत गेला आणि त्यातूनच विचारसानिध्यतेमध्ये भर पडत गेली, संस्कार विचार सानिध्यतेमध्ये भर केली. व्यवहारिक आयुष्य कसं जगावं, राजकीय, सामाजिक, आर्थिक जीवन कसं जगावं याच्याविषयी संपूर्ण शिक्षणाबरोबरच दुसरी पायाभरणी चांगल्या शिक्षकाच्या माध्यमातून आमच्यावर झाली. हे शिक्षक उपजतपणे जे संस्कार व्हावे लागतात ते संस्कार अशा चांगल्या शिक्षकाच्या माध्यमातून आम्ही अनुभवलेले आहेत, आम्ही स्वीकारलेले आहेत. इथपर्यंत हा पूर्ण परिपाठ आपल्याला लक्षात येतो, कारण तो आम्ही आपण प्रत्येक जणांना तो अनुभवलेला आहे. वेगळं संस्काराचं बीजारोपण आमच्यावर झालेलं आहे आणि त्याच्यातूनच ही खरी ज्ञानसाधनेची संकल्पना प्रत्येकाच्या मन स्थित्यंतरावर खऱ्या अर्थानं प्रेरित झालेली आहे. पण आज काळानुरूप शिक्षण प्रणालीमध्ये बदल होत चाललेले आहेत. ज्ञान, विज्ञान, दृष्टिकोन हा शिक्षणामध्ये सतत बदलत आहे आणि त्याच्यातूनच विद्यार्थी हा शिक्षण घेत असताना आजचा त्याच्यात बदल सातत्यानं होत, शिक्षण प्रणालीमध्येच बदल होत असल्यामुळे विद्यार्थ्यांच्या मनसंस्कारावर सुद्धा थोड्या प्रमाणात बदल होतोय. ही खरी दुष्ट दुष्टक्षेप दृष्टिक्षेप आपण लक्षात घेऊया. आज खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात इंग्लिश मीडियमचं पेव मोठ्या प्रमाणात फुटलेलं आहे आणि पालकांचा ओढा इंग्लिश स्कूलकडे मोठ्या प्रमाणात जात आहे. साहजिकच उत्तम शिक्षण प्रणाली अस्तित्वात यावी, त्या विद्यार्थ्याला चांगल्या ज्ञानसाधनेची दृष्टी लाभावी आणि तो विद्यार्थी शिक्षणामध्ये परिपूर्ण व्हावा हा जरी उद्देश असला, पण शिक्षण हे चांगल्या दर्जाचं भेटावं हा उद्देश इंग्लिश स्कूलमध्ये पाठवण्यापाठीमागे असतो. साहजिकच प्रत्येक पालक म्हणून हा व्यक्ती प्रत्येक पालक म्हणून विचार करत असतो. पण दर्जेदार शिक्षण हे प्रत्येकाला चांगल्या चांगल्या प्र प्रत्येक विद्यार्थ्याला भेटलं पाहिजे. पण त्याच्याबरोबरच आजच्या काळाची ही एक गरज आहे असं प्रामुख्याने वाटते की ज्ञान, विज्ञान, दृष्टिकोन आणि विचार सानिध्यता, संस्कार, आचार, विचार यासुद्धा गोष्टीची त्या विद्यार्थ्यांवर जोपासना झाली पाहिजे, त्याला ह्या गोष्टी भेटल्या पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं परिपूर्ण शिक्षण प्रणाली आज खऱ्या अर्थानं अस्तित्वात येईल. जो आम्ही काळ अनुभवला शिक्षणाचा, तो काळ खरंच वेगळं. आम्ही मरा मराठी मीडियमचे विद्यार्थी, पण मराठी मीडियमचा विद्यार्थी हा लौकिक, बौद्धिक आणि सक्षमपणे उभा टाकण्याची क्षमता ही मराठी मीडियमच्या विद्यार्थ्यांमध्ये आजही पाहायला मिळते. कारण सामाजिक बांधिलकी, सामाजिक मागासलेपण, सामाजिक दृष्टी उपजतपणे त्या विद्यार्थ्याच्या मनपटलावर त्याचं बीजारोपण होत असतं आणि म्हणून त्याची जडणघडण होत असताना, त्या विद्यार्थ्याची जडणघडण होत असताना ह्या साऱ्या संस उपजतपणे संस्काराचं बीजारोपण होत असल्यामुळे तो विद्यार्थी भक्कम आणि कार्यक्षम बनतो. त्याच्यावर येणाऱ्या भविष्याच्या संकटावर मात करण्याची क्षमता त्याच्यामध्ये अंगीकारली जाते आणि त्याच्यातूनच प्रत्येक प्रश्नावर उत्तर शोधण्याची तयारी ही त्या विद्यार्थ्यामध्ये आलेली असते. आता शिक्षण म्हणजे नोकरी का, आणि शिक्षणातूनच नोकरीचं प्रभुत्व येणं हे योग्य आहे का, असं काही जणांचं मत येतं. पण शिक्षणातूनच मला शिक्षण कशासाठी शिकायचं, तर मला नोकरी संपादन करण्यासाठी शिक्षण शिकायचं, ही जी आजची सामाजिक मानसिकता बनलेली आहे आणि ही सामाजिक मानसिकता आज खऱ्या अर्थानं त्या मानसिकतेला खूप महत्त्व आज आलेलं आहे. कारण समाजाचा दृष्टिकोनच शिक्षणाकडे पाहत असताना या पद्धतीचा बनलेला आहे. ही जरी एका बाजूची खरी बाजू असली तर दुसरी बाजू ही आहे की पुन्हा तोच विषय येतो की दृष्टी आणि दृष्टिकोन हे जोपर्यंत त्या विद्यार्थ्याला लक्षात येत नाही किंवा आचार विचारांची शिदोरी त्याच्या पाठीमागे जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं विद्यार्थी हा परिपूर्ण होऊ शकत नाही.
कारण शिक्षणा शिक्षणाची बाजू एक बाजू तरी असली तरी एक बाजू व्यावहारिकदृष्ट्या, संस्कारिकदृष्ट्या, विच वैचारिकदृष्ट्या या गोष्टी त्या विद्यार्थ्यांवर रुजवल्याच पाहिजेत, तरच खऱ्या अर्थानं त्या विद्यार्थ्यांची सकस ज्ञानप्राप्ती त्या विद्यार्थ्यांमध्ये झा झाल्याशिवाय राहणार नाही. आज शिक्षण हे खर्चिक झालेलं आहे आणि खर्चिक झाल्यामुळे काही पालक शिक्षण आपल्या मुलांना शिकवत असताना नाकीनऊ येत आहेत. महागडं शिक्षण झालेलं आहे आणि महागडं शिक्षण झाल्यामुळे नेमकं काय अभाव आहे आणि काय शोध आहे हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. त्याचं कारण म्हणजे म्हणजे की आज इंग्लिश मोठमोठ्या इंग्लिश स्कूल आहेत, त्यांच्या गाड्या आहेत, मुलांना खेडोपाड्यातून गाड्या शहराकडे मुलं घेऊन जात आहेत. सगळे चित्र अगोदरसारखं पूर्णपणे बदललेलं आहे. ही जरी एक बाजूची बाजू असली तरी दुसरी बाजू अशी आहे की मुलांची शाळेला नेण्या पाठीमागे सोय झाली, शाळा टोलेजंग आहे, तिथल्या फॅसिलिटीज चांगल्या उच्च दर्जाच्या आहेत, आधुनिक टेक्नॉलॉजीचा उपयोग करून डिजिटल बोर्ड आलेले आहेत वर्गामध्ये. हे सर्व बाजू खरी असली आणि काळानुरूप योग्य असली, पण दुसरी गोष्ट अशी आहे की ज्या शाळेमध्ये दर्जेदार शिक्षक असतो त्या शाळेचं वैभवच तो शिक्षक असतो, त्या शाळेचं गुणवत्तेचं खरं केंद्र हा शिक्षकच असतो. जिथे जिथे शिक्षणाचा दर्जा आहे ती शाळा ही ज्ञानमंदिर असते आणि त्या शाळेचं हे ज्ञानमंदिर हे पालकांनी शोधलं पाहिजे. नुसता पैसा खर्चूनच किंवा मोठमोठ्या इंग्लिश स्कूल मीडियममध्ये घालूनच माझा मुलगा भविष्यामध्ये शिक्षणामध्ये तरबेज होईल, त्याला चांगल्या पद्धतीचं ज्ञान अवगत होईल, हा संभ्रम हा पालकांनी काढून टाकला पाहिजे. जिथे चांगल्या प्रकारचे शिक्षक आहेत ज्या शाळेमध्ये, मग ती शाळा पत्राची असो या चार भिंतीची असो या किंवा तीन भिंतीची असो, जिथे द जिथे दर्जा शिक्षणाचा आहे तिथे त्या शाळेमध्ये आपल्या मुलांना पाठवलं पाहिजे. मागलचा काळ लोटला तर अगोदर काही इंग्लिश मीडियम नव्हत्या, पण आज इंग्लिश स्कूल आहेत. पण अगोदरच्या काळामध्ये सुद्धा शिक्षणाची क्वालिटी, शिक्षणाचा दर्जा चांगल्या पद्धतीचा होता. त्याचं कारण की शिक्षक हा पूरक होता आणि पूरक असल्यामुळं सगळ्या गोष्टी शिक्षक त्या विद्यार्थ्यांवर रुजवत होता आणि म्हणून दर्जेदार शिक्षण प्रणाली त्या काळामध्ये अस्तित्वात होती. आणि आता जो ओढा इंग्लिश स्कूलकडे गेलेला आहे आणि जिल्हा परिषद शाळा आज जे जिल्हा परिषद शाळेमधील विद्यार्थ्यांची संख्या जी कमी होत आहे, हे कारण कुठेतरी मनाला खटकतंय. कारण प्रायव्हेट दवाखाना आणि सरकारी दवाखाना तसंच जिल्हा परिषद शाळा आणि संस्था हा जो फरक आहे तो जो शासकीय दवाखाना आहे तिथे अति उच्च दर्जाचे डॉक्टर उपलब्ध असतात. त्यांच्या चाचण्या होऊन ते उत्तीर्ण होऊन शासकीय सेवेमध्ये रुजू झालेले डॉक्टर असतात. आणि ज्या संस्थेमध्ये किंवा प्रायव्हेट दवाखाने जे असतात त्याच्या गुणवत्तेचे प्रश्न सातत्याने उद्भवत असतात एखाद्या डॉक्टरचे. त्याच पद्धतीनं जिल्हा परिषद शाळेमधला शिक्षक हा अनेक चाचण्या करून, अनेक चाळण्या करून, डी एड शिक्षकाच्या किती चाळण्या आहेत आजच्या या काळामध्ये, आणि या चाळण्या पूर्ण करून दर्जेदार शिक्षक निवडून शासनाने त्या जिल्हा परिषद शाळेमध्ये पाठवलेला असतो. आता प्रायव्हेट दवाखाना आणि संस्था, प्रायव्हेट दवाखाना प्रायव्हेट जी संस्था असते तिथे स्पष्टच बोलतोय की अनेक डोनेशन देऊन शिक्षक रुजू केले जातात आणि अनेक आजची तागायत परिस्थिती आहे की अनेक शिक्षकांना उजळणीसुद्धा पाठ नाही किंवा मराठी मुळाक्षरे किती आहेत हे सुद्धा पाठ नाही, अशी आजची परिस्थिती उद्भवलेली आहे. या पाठीमाग मी तुलना म्हणजे शासकीय दवाखाना आणि संस्था, जिल्हा परिषद शाळा आणि शासकीय दवाखाना, तसेच संस्था आणि प्रायव्हेट दवाखाना हे जे विश्लेषण म्हणजे फरक म्हणजे समय सूचकता त्या दोन ह्याच्यामधली मी जी सांगत असताना हे लक्षात घ्यावं की दर्जा शिक्षणाचा शिक्षणाचा असो की आरोग्याचा असो, आज अनेक समाजातील व्यक्ती आहेत की प्रायव्हेट दवाखान्यामध्ये जातात, पण शासकीय दवाखान्यामध्ये अतिउच्च दर्जाचे डॉक्टर आहेत हे आपण विसरलो आहोत. त्याच पद्धतीनं जिल्हा परिषद शाळेमध्ये जे आज येणारे शिक्षक नवीन आहेत हे शिक्षणामध्ये निपुण असलेले शिक्षक आहेत किंवा दर्जा जो शिक्षणाचा ज्या शिक्षकाकडून आपल्याला अपेक्षित आहे तो दर्जा आज त्या शिक्षकांकडून भेटतोय. मग आज एक जर मुलगा इंग्लिश स्कूलमध्ये भरती करायचा असेल किंवा घालायचा असेल तर एक एक दीड दीड लाख रुपये फीस आहेत. हे आपण शिक्षण का महाग होतंय हे येणं साहजिक आहे या विषया विषयाच्या अनुषंगाने, म्हणून याची विशेषता आपण करतोय, विश्लेषण या विषयाचं करतोय. आज शिक्षण महाग होतंय याचं कारण की आपण महाग केले. शिक्षण हे शिक्षणाच्या जागी आहे, पण स्पर्धेच्या युगामध्ये शिक्षणाचं वर्चस्व दाखवण्याच्या स्वरूपात, शिक्षणाचं बाजारीकरण करण्याच्या स्वरूपात शिक्षणाचा दर्जा हा खालावलेला आहे, हे साहजिकच म्हणावंच लागेल. आणि म्हणून आमचा जो काळ आहे शिक्षण आम्ही अनुभवलेला, त्या काळातील शिक्षक आणि आजचे इंग्लिश मीडियममधील शिक्षक याची तुलना ही होऊ शकत नाही. त्याचं कारण म्हणजे आम्ही अनुभवलेले शिक्षक हे पात्रतेचे शिक्षक होते, पण आज इंग्लिशमध्ये जे शिक्षक आहेत त्यांची त्यांच्या पात्रतेबद्दल सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. म्हणजे शिक्षणाच्या दर्जाविषयी सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. असं आमचं मत नाही की इंग्लिश स्कूलमधले सगळे शिक्षक किंवा इंग्लिश स्कूल असं सर्वच व्यवस्थित नाही, तसंही मत नाही. पण जे आज शिक्षण जे महाग होतंय याचं कारण म्हणजे आपण ते महाग केलेलं आहे. एक आजच्याच काही गेल्या वर्षीच एका विद्यार्थ्याच्या संदर्भात माझ्या एका अगदी जवळच्या नात्यातलेलं व्यक्तीसोबत चर्चा करत असताना असं लक्षात आलं की तो विद्यार्थी इंग्लिश स्कूलमध्ये अगदी लहान वयात, कोवळ्या वयात जातोय आणि तो विद्यार्थी ये जा करतोय इंग्लिश स्कूलमध्ये, अंतर खूप लांब आहे. पण त्या वि शिक्षणाच्या मागे लागून ही हा एक मुद्दा समजून घ्या, शिक्षणाच्या आपण स्पर्धेच्या युगात धावत असताना शिक्षणाच्या पाठीमागे लागून त्या विद्यार्थ्याची मानसिकता सुद्धा आपण समजून घेतली पाहिजे, पालक म्हणून, शिक्षक म्हणून.
म्हणून आणि तो विद्यार्थीची मानसिकता बिघडली. जे उदाहरण मी आता सांगतोय त्याची मानसिकतावर संतुलन बिघडलं, परिणाम कोवळ्या वयावर जो परिणाम होतो तो याला म्हणतात. आणि त्याची दखल घेऊन लातूरला त्या विद्यार्थ्याला ॲडमिट करावं लागलं, त्याला चांगल्या पद्धतीनं ट्रीटमेंट द्यावी लागली, त्याला मानसशास्त्र विषयाचं चा एक प्राध्यापक पुन्हा एक द्यावा लागला आणि त्याचं त्याला खेळीमेळीचं वातावरण तयार करून त्याच्या मनातील तो रोग, शरीराचा रोग अलग आणि मनाचा रोग अलग, आणि त्याचा तो तो दूर करावा लागला. एवढी बिकट परिस्थिती आज इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांची होती. शिक्षण दर्जेवान असलंच पाहिजे, पण शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांची मानसिकतासुद्धा समजून घेणं हे क्रमप्राप्त ठरते असं मला प्रामुख्याने वाटतंय. या विषयाचं हे चित्र आज मी तुमच्यासमोर स्पष्ट करतोय. पुन्हा तोच काळ आज शाळा या विषयाच्या अनुषंगाने अनुभवताना किंवा आठवताना दर्जा, संस्कृती, साधना, सान्निध्यता, ज्ञानप्राप्ती, शिस्त हे सर्व शब्द आहेत. हे सर्व शब्द शाळा या किंवा शिक्षण या विचार सानिध्याशी एकरूप झालेली असतात. आम्ही ममदापूर पाटीपासून सात किलोमीटर अंतरावर एक बोरी म्हणून छोटंसं गाव आणि त्या गावामध्ये रावसाहेब भीमराव भोसले या शिक्षकाकडे आम्ही तीन वर्ष घालवलेली आहेत. आणि ती बोर्डिंग होती, पण त्या बोर्डिंगमधून नुसतं शिक्षण तर भेटलंच, पण भविष्याच्या पूर्ण आयुष्यात जगण्याची शिदोरीसुद्धा भेटली. पैशाचं मोल समजलं, अन्नाचं मोल समजलं, ज्ञानाचं मोल समजलं आणि शिस्तसुद्धा तेवढी समजली. शिस्तप्रिय रावसाहेब भीमराव भोसले व्यक्तिमत्व. कोणताही विद्यार्थी हा ज्ञानप्राप्त होऊनच बाहेर पडणारा किंवा भलेही एखाद्या विद्यार्थ्याला नोकरीच्या ओघात ओघातली नोकरी लागली नसेलही, पण जगण्याची तारतम्यता, ही रावसाहेब भीमराव भोसले यांच्या शिक्षणातून अनुभवली. खडतर प्रवास शिक्षणाचा जरी असला तरी तो ज्ञानसाधनेचा होता, दूरदृष्टीचा होता, कार्यक्षमतेचा होता, संस्काराचा होता, ज्ञानसमृद्धीचा होता. आणि अशा शिक्षक शिक्षकांच्या सानिध्यात जर एखादा विद्यार्थी गेला तर तो पूर्ण आपल्या आयुष्याचा सुखकर वाट शोधल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र निश्चित आहे. म्हणून आजच्या विद्यार्थ्यांच्या आयुष्यात चांगले शिक्षक येणं सुद्धा ही काळाची गरज बनलेली आहे आणि ती गरज आपण पालक म्हणून सजग त्या विद्यार्थ्याचे पालक म्हणून ही गोष्ट आपण आवर्जून लक्षात ठेवली पाहिजे. इंग्लिश स्कूलच्या मागे लागून किंवा खर्चिक शिक्षणाच्या पाठीमागे न जाता दर्जेदार शिक्षण किंवा दर्जेदार शिक्षणाचा शिक्षक कुठे आहे हे शोधणं आज काळाची गरज आहे. ज्ञान प्राप्ती करत असताना, ज्ञान संशोधन करत असताना एकाग्रचित्तता ही ते ज्ञानाची खरी व्याख्या आपण समजून घेऊयात. अतिशय सुंदर शाळेचं वैभव या आठवणीच्या स्वरूपात मला सुद्धा आठवलं आणि कुठेतरी भावूक मन या विषयाच्या अनुषंगाने झालं. एवढं मात्र निश्चित आहे की आठवणीतले शिक्षक ही जी संकल्पना पुढे पुढे येते ते आठवणीतल्या शिक्षकाच्या माध्यमातूनच आपल्या आयुष्याचा कळस कशा पद्धतीने चढवायचा हे चांगल्या पद्धतीनं जर चांगले शिक्षक त्या विद्यार्थ्यांच्या आयुष्यात आले तर हे त्या विद्यार्थ्यांना नक्कीच माहीत असतं. एवढं मात्र निश्चित. शिक्षक आणि विद्यार्थी यांच्या नात्यातील प्रतिबिंब काय या विषयाचं विश्लेषण करत असताना तर हेच प्रतिबिंब आहे की शिक्षणाचं शिक्षणाचा दर्जा, शिक्षणाची क्वालिटी आणि विद्यार्थी प्रिय शिक्षक आणि शिक्षकप्रिय विद्यार्थी ह्या दोन्ही बाजू जर एकरूप झाल्या तर खऱ्या अर्थानं ज्ञान संजीवनी झाल्याशिवाय राहणार नाही. एवढं मात्र निश्चित. या विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यातील प्रतिबिंब, या या नात्यातील प्रतिबिंब या विषयाचं हे अनुमोदन आपणाला कसं वाटलं, काय वाटलं हे आम्हाला जरूर कळवा. पाहत रहा लोक संवाद NEWS, बातमी तुमच्या अस्मितेची. धन्यवाद.